जैबुनिशा हमीद शेख खोपोली नगर परिषद निवडणुकीसाठी प्रबळ दावेदार. खोपोली नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधील सर्वसाधारण महिला आरक्षित जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडून श्रीमती जैबुनिशा हमीद शेख यांचे नाव आघाडीवर आहे. त्यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी पाहता त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक असल्याचे बोलले जात आहे. राजकीय आणि सामाजिक प्रतिष्ठा. श्रीमती जैबुनिशा शेख यांच्या सार्वजनिक जीवनातील सहभाग आणि पक्ष संघटनेतील स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक महामंडळ महाराष्ट्र राज्याच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी त्या कार्यरत आहेत. अनेक सेवाभावी संस्थांच्या जिल्हा पदाधिकारी म्हणून देखील त्या काम पाहत आहेत. त्याचबरोबर बचत गटाच्या देखील त्या अध्यक्ष आहेत. एवढी मोठी आणि महत्त्वपूर्ण पदे भूषवल्यामुळे त्यांचे सामाजिक प्रतिष्ठा आणि नेतृत्वाची क्षमता सिद्ध होते. या व्यापक अनुभवामुळे त्यांना जनसामान्यात मोठे स्थान प्राप्त झाले आहे. मजबूत राजकीय पाठबळ आणि जनसंपर्क. जैबुनिशा शेख यांना पक्षात आणि बाहेरील नेतृत्वाचा मजबूत पाठिंबा आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील पाटील यांच्याशी त्यांचे असलेले बहीण भावंडांचे संबंध त्यांना मोठे राजकीय पाठबळ प्रदान करतात. बचत गटांच्या माध्यमातून केलेल्या प्रभावी कार्यामुळे त्यांना महिलांचे मोठे पाठबळ लाभले आहे. महिलांसाठी त्यांनी केलेल्या अनेक कामांमुळे त्यांना उमेदवारीचे पाठबळ मिळते. उमेदवारी निश्चित होण्याची चर्चा. निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असलेले संघटन कौशल्य, सामाजिक आधार आणि राजकीय पाठबळ या सर्व बाबी जैबुनिशा शेख यांच्या बाजूने सक्षमपणे उभ्या आहेत. त्यांचे सक्षम नेतृत्व आणि विस्तृत जनसंपर्क पाहता खोपोली नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक दोन मधून राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांनाच उमेदवारी दिली जाईल असे चित्र सध्या प्रबळपणे दिसत आहे आणि त्या दिशेने जोरदार चर्चा सुरू आहे. Bureau report, Raigad today news.